दिवाळी फराळामध्ये आज आपण बघणार आहोत सगळ्यांचे आवडते बेसनाचे लाडू. या प्रमाणात घेतलेल्या साहित्याने बरोबर एक किलो लाडू बनतात. तुम्हाला मी शेवटी वजन करून दाखवते. इथे मी बरोबर अर्धा किलो एवढं बेसन पीठ घेतलं आहे. त्यासाठी पन्नास ग्रॅम चिरोटी रवा, पाव किलो साजूक तूप आणि तीनशे सत्तर ग्रॅम एवढी पिठी साखर. तुम्ही पिठी साखर चारशे ग्रॅम देखील घेऊ शकता जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर. हे विकतचं पिठाने मी बनवते आहे. सुरुवातीला आपण हे पीठ कोरडंच भाजून घेऊया. गॅस एकदम मंद आचेवर आहे, लक्षात घ्या. अजिबात गॅस मोठा नाही करायचा, नाहीतर पीठ करपेल खाली. हळूहळू भाजायचं, हलवत राहायचं. इथे अजिबात घाई नाही करायची आणि हात सतत चालू ठेवायचा. इथे मला बरोबर आठ मिनिटं लागली आहेत. आठ ते दहा मिनिट तुम्ही व्यवस्थित त्याला परतून घ्या. थोडासा सुगंध सुटला की त्याला त्यामध्ये थोडं थोडं करून तूप घालून त्याला परत पर परतून घ्यायचं. लक्षात घ्या, चांगल्या बेसनाच्या लाडवांची चव ती पीठ भाजण्यातच आहे. जितकं छान तुम्ही पीठ भाजाल तितके छान ते लाडू लागतील. अगदी सुगंध हा दरवळत आहे घरामध्ये. हे बघा, शेवट शेवटचं तूप जे राहिले ते पण मी टाकते याच्यामध्ये. असं तीन बॅचेसमध्ये मी तूप टाकत टाकत भाजलं आहे. आता हे शेवटची बॅच आहे. जेव्हा शेवटचं तूप झालं आणि थोडा वेळ परतून झाला की त्यात आपण हा रवा, चिरोटी रवा जो आपण घेतलाय शं तो घालायचा. तो या पिठाच्या गरमीमुळे व्यवस्थित भाजला जातो, त्याला वेगळं भाजायची गरज नाही लागत. हे पहा, आता थोडं थोडं सैलसर होत आहे आपलं मिश्रण. असं होत आलंय. मला बरोबर चाळीस मिनिटं लागले पीठ भाजायला. आता आपण हे गार करत ठेवूया. लक्षात घ्या, पूर्ण गार झाल्यावरच त्यात पिठी साखर टाकायची आहे. गरम मिश्रणात पिठी साखर अजिबात टाकू नका, नाहीतर वितळून जाईल पूर्ण मिश्रण. आणि पिठी साखर ही चाळून घ्यायची आहे. तुम्ही विकतचे आणा किंवा घरी बनवा, पण ती चाळूनच टाकायची आहे, जेणेकरून त्या गुठळ्या बनत नाही. आणि हे मिश्रण एकत्र करून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये दीड चमचा मी वेलची पावडर टाकली आहे. इथे तुम्ही सुके मेवे देखील टाकू शकता जे तुम्हाला आवडतील. माझ्या मुलाला आवडत नाहीत म्हणून मी काही टाकले नाहीये. हे पहा, व्यवस्थित मी मिक्स केले आहे. आता मिश्रण तयार आहे लाडू वळण्यासाठी. मी एक छोटी पळी अशी घेतली आहे जेणेकरून एकसारखे आपले लाडू बनतील. तुम्ही डायरेक्ट पण करू शकता हातावर, जसे तुम्हाला जमेल तसं. याने सुबक सुंदर असे लाडू तयार होतात, एकसारखे होतात. यावर मी एक मनुका लावते आहे. हे पहा, किती छान गोल गरगरीत आपले लाडू बनला आहे. असेच बाकीचे पण लाडू वळून घेऊया.
लाडू वळायला अजिबात वेळ लागत नाही, पटापट वळले जातात, कारण मिश्रण एकदम सॉफ्ट असतं, त्याला जोर लावायची गरज नाही पडत. हे पहा, सगळे लाडू बनून तयार आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी पेढ्यासारखे झाले आहेत मऊसूत, पण अजिबात टाळूला लागणार नाहीत, कारण आपण यामध्ये चिरोटी रवा टाकला आहे. वजनी प्रमाणात हे बरोबर एक किलो भरले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच गोड रेसिपीसोबत. धन्यवाद.